एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून तालुक्यात 50 कोटी रुपयांची कामे सुरू. येथे आतापर्यंत जवळपास 11 लाख रुपयांची विकास काळात या गावातील सर्व विकास कामांसाठी भरघोस निधी देऊ, अशा प्रकारचे आश्वासन शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी दिले. शेलगाव क. येथील विविध विकास कामाच्या उद्घाटनवेळी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष भरत अवताडे यांच्या हस्ते झाले. यावेळी झालेल्या कार्यक्रमात महेश चिवटे बोलत होते. यावेळी सदरच्या कार्यक्रमासाठी सरपंच प्रतिनिधी राहुल कुकडे, उपसरपंच प्रतिनिधी सचिन जगताप, माजी सरपंच प्रतिनिधी आत्माराम वीर, माजी सरपंच अशोक काटोळे, माजी सरपंच लक्ष्मण वीर, माजी सरपंच प्रतिनिधी अंकुश जाधव, माजी ग्रामपंचायत सदस्य अशोक माने, माजी ग्रामपंचायत सदस्य सचिन जगताप, माजी उपसरपंच शिवलिंग माने, बाबुराव माने, हबप भुजंगवीर, अण्णा शिंदे, पांडुरंग कातुरे, सुनील वीर, बाळासाहेब सपाटे तसेच शेलगाव क येथील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी महेश चिवटे बोलताना म्हणाले की, करमाळा बस स्थानकासाठी 2 कोटी रुपये, जेऊर बस स्थानकासाठी 2 कोटी 70 लाख रुपये, करमाळा शहरांतर्गत विकासासाठी 6 कोटी रुपये तसेच ग्रामीण भागातील रस्त्यांसाठी कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहेत. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही सदरची सर्व कामे मंजूर केलेली असून ही कामे आता प्रगतीपथावर आहेत. पूर्व सोगाव, पश्चिम सोगाव, उमरड, वाशिंबे उत्पादक शेतकऱ्यांना अवकाळी नुकसान भरपाई म्हणून गेल्या वर्षी 11 कोटी रुपये निधी दिलेला आहे. जवळपास 400 हायमास्ट दिवे करमाळा येथे बसवण्यात आलेले आहेत. सोलापूर जिल्हा नियोजन मंडळातून सुमारे 8 कोटी रुपयांची कामे करण्यात आलेली आहेत. यासाठी शिवसेना सचिव संजय मोरे, आमदार शहाजीबापू पाटील, संपर्क प्रमुख महेश साठे, संजय कोकाटे, चरण चौरे, मनीष काळजे, प्रियदर्शन साठे, अमोल शिंदे, शिवसेना प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांनी विशेष मदत केलेली आहे. यावेळी रिटेवाडी उपसा सिंचन योजना मार्गी लावण्याचेही आश्वासन एकनाथ शिंदे यांनी दिलेले असून लवकरच तोही प्रश्न मार्गी लागेल अशा प्रकारचा विश्वास यावेळी महेश चिवटे यांनी व्यक्त केलेला आहे. यावेळी उपस्थितांचे आभार प्रदीप बनसोडे, धनराज बनसोडे, अमोल बनसोडे, सचिन बनसोडे, दीपक बनसोडे, भीमराव बनसोडे, तानाजी सोनवणे यांनी मानलेले आहेत.